जे ई ई आणि नीटचे प्रशिक्षण आता आपल्या विभागात. I I T, N I T, IISER, एम्समधून उत्तीर्ण होऊन गेली अनेक वर्षे शिक्षण क्षेत्रात काम करत असलेले भारतातील सर्वोत्तम शिक्षक. ऑनलाईन तसेच ऑफलाईन बॅचची सुविधा. खात्रीशीर चांगला निकाल देणारी अभ्यासक्रमाची रचना आणि त्याला तंत्रज्ञानाची जोड देत रिअल अकॅडमी घेऊन आली आहे सायन्स हायब्रिड प्रोग्रॅम. अकरावी बारावी सायन्स बोर्डाची आणि इंजिनिअरिंग आणि मेडिकलच्या J E E, N E E T, C E T परीक्षांची संपूर्ण तयारी. राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय प्रवेश परीक्षांमध्ये आपल्या विद्यार्थ्यांना मानाचे स्थान प्राप्त करता यावे आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी सर्वपरीने मार्गदर्शन करता यावे यासाठी रिअल अकॅडमीचा हा एक प्रामाणिक प्रयत्न. आजच संपर्क करा.
जीवन आनंद संस्थेच्या सांताक्रूझ मुंबई येथील कार्व्हर डे नाईट शेल्टरद्वारे हसन काझी, वय वर्ष सहासष्ट, राहणार गोरेगाव, मुंबई यांच्यासह नारायण तांबेटकर, मूळ जिल्हा रत्नागिरी आणि वीरपाल बागलवा, पंजाब या तीन व्यक्तींचे अवघ्या दहा दिवसांत कुटुंब पुनर्मिलन घडवून आणले. मुंबईतील शाहूनगर, माहीम आणि बीकेसी या तीन पोलीस स्टेशनमधून कार्व्हर शेल्टरमध्ये दाखल करण्यात आलेल्या व्यक्तींमध्ये मानसिक आजारपण व स्मृतिभ्रंशाने पीडित असलेले दोन वयोवृद्ध आजोबा आणि एका मानसिक आजारी व्यक्तीचा समावेश आहे. शनिवार दिनांक तेरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी गोरेगावच्या मोतीलाल नगरमधून दुपारी बारा वाजता हरवलेले हसन काझी यांना शाहूनगर पोलीस स्टेशनद्वारे दिनांक चौदा जानेवारीच्या संध्याकाळी कार्व्हर सेंटरमध्ये दाखल करण्यात आले होते. हसन काझी यांनी दिलेल्या रत्नागिरीतील गावाच्या जुजबी माहितीवरून कार्व्हर शेल्टरच्या इन्चार्ज संपदा सुर्वे यांनी गुगल सर्चद्वारे अवघ्या एका दिवसात प्रथम गावातील नातलगांचा आणि तेथून नंतर गोरेगाव मुंबई येथील मुलगी हसीना यांचा संपर्क मिळवला आणि त्यांच्याशी संपर्क करण्यात यश मिळविले. नुकतेच पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी हसन काझी आणि त्यांच्या मुलीची शेल्टरमध्ये ओळख पटवून हसन यांना त्यांच्या ताब्यात देण्यात आले. सामाजिक कार्यकर्ते संदीप परब यांनी अकरा वर्षांपूर्वी सुरू केलेल्या सांताक्रूझ वाकोला येथील जीवन आनंद संस्थेच्या कार्व्हर डे नाईट शेल्टर माध्यमातून रस्त्यावरील निराधार व बेघर व्यक्तींच्या पुनर्वसनासाठी आणि त्यांना माणुसकीचे सन्मानजनक जीवन मिळवण्यासाठी कार्य केले जात आहे. किसन चौरे, kokan now.
मी आमिना इम्रान मेमन. माझे पप्पा दोन दिवसापासून हरवले आहे आणि जीवन आनंद संस्थाने माझ्या पप्पांना शोधून माझी खूप हेल्प केली. मी खूप परेशान होती त्यांना शोधायला आणि यांनी माझी खूप मदत केली. ह्यांना खायला दिला, ह्यांचं ध्यान ठेवलं आणि यांना राहायला दिलं. मी खूप आभारी आहे आणि म्हणजे मी खूपच मी यांचे आभार मैं इनका शुक्रिया कैसे अदा करूं, मुझे समझ में नहीं आता है. मैं तहे दिल से इनका शुक्रिया अदा करती हूँ और मैं इनको बहुत दुआ देती हूँ कि इन्होंने मेरे बाप को दो दिन अपने इसमें रखा, इनकी मदद की, इनकी हिफाजत की और मैं इनकी तहे दिल से शुक्रगुज़ार हूँ.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow dot com.